नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. समाज कल्याण परीक्षा जी तुमची चार मार्च ते एकोणीस मार्चच्या दरम्यान टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये विविध शिफ्टमध्ये आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेचं फर्स्ट आन्सर की असेल, फायनल आन्सर की नुकतीच प्रसिद्ध पण झालेली होती. बऱ्याच विद्यार्थी उत्सुक होते, निकाल कधी जाहीर होणार आहे. अंतिम तुमची गुणवत्ता यादी आज जाहीर झालेली आहे. जे विविध पदाकरिता त्यामधील जे महत्वाचं पद आहे पुरुषांकरिता अधीक्षक, गृहपाल किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये वार्डन बोलतो, सर्वसाधारण ज्या जागा होत्या त्याचं गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, जाहीर झालेली आहे. त्यामधील जे टॉपचे विद्यार्थी आहेत, किती मार्क पडलेले आहेत, किती कट ऑफ लागू शकतो एक अंदाज, आणि तुमचा निकाल कधी लागणार आहे, अंतिम निवड यादी, त्या संदर्भात पण या ठिका या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तत्पूर्वी डबल अकॅडमीमध्ये ज्या नवी मुंबई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत, यामध्ये एएनएम, जेएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, डब्ल्यू एमपीडब्ल्यू आहे, ज्यांचं बारावी सायन्स आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता एक सुवर्ण संधी आहे. यामध्ये नो एक्सपिरियन्स नो कोर्स, फक्त बारावी सायन्स लागणार आहे. तर या बॅचेस तुम्हाला तांत्रिक विषयासहित उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून दिला जाणार आहे. टेस्ट सिरीज ऍपमध्ये ई बुक मध्ये नोट्स असतील, फ्रीमध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपल्याला जी बॅच आहे पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. मध्ये तुमच्या दोन ते तीन परीक्षा महानगरपालिकेच्या कंडक्ट होणार आहेत. ठीक आहे, तर यामध्ये बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा कॉन्टॅक्ट नंबर आहे अकॅडमीचा, तुम्हाला यावरती संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप किंवा कॉल केला तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन बॅच संदर्भात किंवा कोर्स संदर्भात दिली जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जे अपडेट आलेले आहे त्या संदर्भात बघूया आपण. Customize score report, customize score report for social welfare recruitment two thousand twenty four, दोन हजार चोवीस मध्ये जी परीक्षा आयोजित करण्यात आली होती, जाहिरात आलेली होती, त्याच्यामधील ही जे लिस्ट आहे कोणती आहे तर this is the normalize score for all candidates who appear for the exam. म्हणजे तुम्हाला दोनशे पैकी ज्या विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींना पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त झालेले आहेत, किंवा म्हणजेच किती दोनशे पैकी नव्वद स्कोर आलेले आहेत, त्यांचे नाव या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत. आणि the final merit list will be publish soon on the department social official website. येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरच याची मेरिट लिस्ट, गुणवत्ता यादीची अंतिम निवड यादी यादी पण जाहीर होणार आहे. त्या दृष्टीने तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत. आता आपण जास्त वेळ न घेता यामध्ये गृहपाल, अधीक्षक किंवा वार्डन सर्वसाधारण मध्ये ज्या महिला उमेदवारांनी, महिला असतील पुरुष उमेदवारांनी परीक्षा दिली होती, भरपूर जागा होत्या याच्या, तर याचा आपण जो स्कोर आलेला आहे टॉपचा त्या विद्यार्थ्यांचे नाव बघणार आहोत. स्नेहल कुमार गजानन राव नंदगवळी आहेत, यांना एकशे सत्तावीस मार्क होते. रॉ मार्क त्यांचे सॉरी एकशे बावीस होते. त्यानंतर एक तीन मार्क इन्क्रीज वाढलेले आहेत, एकशे पंचवीस झालेले आहेत. त्यानंतर चव्हाण पवन मदनराव आहेत, एकशे चोवीस मार्क आहेत, त्याचे एकशे बेचाळीस मार्क झालेले आहेत. जे टॉपचे स्कोर आहेत एकशे चाळीस प्लस, एकशे पन्नास प्लस, त्या विद्यार्थ्यांचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे अंतिम निवड यादीमध्ये. ठीक आहे, त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आलेले आहेत त्यांचं डबल अकॅडमी तर्फे सर्वप्रथम मी हार्दिक अभिनंदन करतोय. त्यांनी कॉन्टॅक्ट करायचं आहे अकॅडमीशी. आपला नक्कीच जे यशवंत आहे, यशवंत गुणवंत, त्यांचा आपण अकॅडमी पुणे या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला संपर्क करणे गरजेचं आहे. त्यानंतर अक्षय मेरठ आहेत, अक्षय पंजाबराव मेरठ यांचे एकशे सव्वीस मार्क होते. त्यानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर एकशे चौवेचाळीस मार्क झालेले आहेत, म्हणजे मार्क वाढलेले आहेत. आनंदाची बातमी, चांगली बातमी आहे त्यांच्याकरिता. त्यानंतर एकशे पंचेचाळीस वरती जे टॉपचे विद्यार्थी आहेत सोळंके, ओके, ज्ञानेश्वर प्रकाशराव सोळंके यांचे एकशे अडोतीसचे एकशे पंचेचाळीस मार्क झालेले आहेत. हार्दिक अभिनंदन सर, तुमचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होणार आहे. त्यानंतर एकशे छप्पन वरती आहेत. एकशे पंचेचाळीस नंतर आपल्याला टॉपचा जो स्कोर मिळालेला आहे एकशे किती आहेत, एकशे त्र्याहत्तर आहेत. परत हा एकशे त्र्याहत्तर बघूया, ज्यांचं शुभ नाव आहे प्रीतम गेडाम आहेत, यांचे एकशे एकोणचाळीसचे एकशे त्र्याहत्तर मार्क झालेले आहेत. ओके, यांचं तर हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. आजच तुम्ही पेढे वाटले तरी काही हरकत नाही. त्यानंतर पुढचा स्कोर आहे मयूर लक्ष्मण झांबरे आहेत, यांना एकशे अडोतीसचे एकशे छप्पन मार्क आहेत. ओके, या कॅटेगरी वाईज जागा होत्या मेल और फिमेल करिता, त्यामुळे तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन आहे, कारण जागा पण भरपूर होत्या आणि मार्क पण तुम्हाला चांगले आलेले आहेत त्या ठिकाणी. परत एकशे शेहेचाळीस वरती कॅन्डिडेट आहेत सचिन सोनवणे आहेत, यांचे एकशे सत्तावीस चे एकशे शेहेचाळीस मार्क झालेले आहेत. ओके, एकोणीस मार्क वाढलेले आहेत, चांगली बाब आहे तुमच्या दृष्टीने. त्यानंतर पुढे आहेत एकशे त्र्याहत्तरचा आपल्याला आतापर्यंतचा टॉपचा उमेदवार या ठिकाणी मिळालेला आहे. परत तो क्रॉस झालेला आहे का बघूया. एकशे पंचेचाळीस वरती बरेच विद्यार्थी आहेत, त्यापैकी अमित सुनील जाधव यांचे एकशे पंचवीस चे एकशे शेहेचाळीस एकशे पंचेचाळीस मार्क झालेले आहेत, म्हणजे वीस मार्क इन्क्रीज झालेले आहेत. त्यानंतर एकशे तीस वरती आहेत विनोद आहेत, त्यांचे पण अभिनंदन. त्यानंतर पुढे आपण पाहूया, बरेच मोठी पीडीएफ लिस्ट आहे, ही Merit list आहे. ही पीडीएफ तुम्हाला Telegram चॅनलला नक्की शेअर केली जाणार आहे. आपल्या डबल अकॅडमी या नावाचं Telegram चॅनल आहे, लिंक पण दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. बॉक्समध्ये तुम्हाला Telegram चे आहे, इन्स्टाचे आहे आणि डबल अकॅडमीच्या ऍपची पण लिंक उपलब्ध आहे. ओके, परत विद्यार्थी बरेच विद्यार्थी मला कमेंट करतायत, सर कशावर पाहायची कशावर पाहायची, Telegram वर पाहायची. आपल्या अकॅडमीचं Telegram चॅनल आहे. अं, परत जसे चांगले एकशे चौवेचाळीस स्कोर आहेत, राहुल पवार सर आहेत, यांचे एकशे पंचवीसचे एकशे चौवेचाळीस मार्क मिळालेले आहेत त्यांना, म्हणजे एकोणीस मार्क तुमचे वाढलेले आहेत. ठीक आहे, परत टॉपमध्ये जे स्कोर आलेले आहेत त्याचं नाव आहे एकशे पंचावन्न मार्क आहेत त्यांना, एकशे बत्तीसचे एकशे पंचावन्न आरती आंबे मॅडम आहेत. ओके, यांचं तर महिलामधने ह्या कदाचित पहिल्या पण असू शकतात, ओपन मधनं यांचं सिलेक्शन होईल. एकशे बत्तीसचे एकशे पंचावन्न मार्क झालेले आहेत आरती मॅडम. आपलं अभिनंदन डबल अकॅडमी तर्फे. आपण कॉन्टॅक्ट पण करायचं आहे अकॅडमीशी. या सर्व विद्यार्थ्यांचे जे गुणवंत आहेत, यशवंत आहेत, त्यांचा नक्की डबल अकॅडमी मध्ये अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर सर्व परीक्षेचा अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा आता महिला बाल विकासचा निकाल लागेल, समाज कल्याणचा, यांचे सर्व विद्यार्थ्यांचा गुणवंतांचा सोहळा, गौरवांचा सोहळा, गौरव सोहळा आयोजित केला जाणार आहे. त्यानंतर मतीन शेख आहेत एकशे बेचाळीस वरती, त्यांचे एकशे पन्नास मार्क झालेले आहेत, त्यांचं पण शुअर सिलेक्शन आहे, आठ मार्क वाढलेले त्यांचे. अभिनंदन सर, मला पण खूप आनंद होतो तुमचे नाव बघून किंवा तुमचे मार्क बघून. ठीक आहे, तुमच्या जे कष्टाचं फळ तुम्हाला या ठिकाणी मार्कच्या स्वरूपामध्ये मिळालेलं आहे. गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही रिक्रूट होणार आहात, तुमचं सिलेक्शन तर झालेलंच आहे. त्यानंतर परत एकशे त्रेपन्न वरती आहेत उमेदवार ज्यांचं शुभ नाव आहे महेश बडे, महेश बाळासाहेब बडे आहेत. एकशे एकोणीसशे एकशे त्रेपन्न मार्क आलेले आहेत त्यांचे. ठीक आहे, बरेच आता लिस्ट मोठी आहे, त्यामुळे आपण काय करणार आहोत, ही पीडीएफ तुम्हाला Telegram ला शेअर करणार आहोत. तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता किंवा एक्सेल शीट उद्याच्याला आपण पाहणार आहोत. एकूण कट ऑफ मार्क किती आहेत, रॉ स्कोर काढून घेणार आहोत, कॅटेगरी वाईज तुम्हाला ते पण कट ऑफ सांगण्यात येणार आहे. परत एकदा कल्याण डोंबिवली असेल किंवा विविध सरळ सेवा भरती असेल व नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जागा निघालेल्या आहेत, त्याचा एकोणीस मे लास्ट डेट आहे, एक्सटेंड झालेली आहे. यामध्ये एमपीडब्ल्यू सर्वात महत्वाचं पद आहे. ज्यांचं बारावी सायन्स उत्तीर्ण आहे त्या उमेदवारांकरिता मुलं आणि मुली, मेल और फिमेल दोघांनाही फॉर्म भरता येणार आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे, तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसे व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे व्हिडिओ, तसेच आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. अंतिम निवड यादी संदर्भात तुम्हाला जी माहिती दिलेली आहे, आठ ते पंधरा दिवसामध्ये ही अंतिम निवड यादी तुमची जाहीर होणार आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.